नमस्कार मित्रांनो, Sid's kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत ढबू मिरचीची भाजी. त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल घेते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. ढबू मिरची मी मध्ये थोडंसं बेसन घालणार आहे, त्यामुळे एकदम छान लागते भाजी. इथे मी चिमूटभर हिंग घालत आहे. हिंग चांगलं भाजलं की एक चिरून घेतलेला कांदा कांदा चांगला एक मिनिटभर परतवायचा तेलामध्ये. नंतर एक टोमॅटो चिरून घेतलेला, टोमॅटोसुद्धा चांगला भाजून घ्यायचा एक मिनिटभर, म्हणजे तो मऊ होईल. अर्धा चमचा हळद घालते. हळद चांगली भाजून घ्यायची. नंतर एक चमचा लाल तिखट मसाला, आपला घरगुती मसाला. इथे मी चार ढबू मिरची घेतलेल्या आहेत मीडियम साईजच्या, त्या स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायच्या अशा. ढबू मिरची आता घातलेली आहे. इथे मी शिमला मिरचीमध्ये एक चमचा मीठ टाकत आहे. ही चांगली शिजू द्यायची, पाणी घालायची गरज नाही. आपण झाकण ठेवून शिजू देऊया. आता तुम्ही बघू शकता दहा मिनिटानंतर भाजी चांगली शिजलेली आहे. बारीक गॅस ठेवायचा. आता यामध्ये मी अर्धी वाटी बेसन घालणार आहे. बेसन घातल्यामुळे काय होतं, भाजीचा जो ओलसरपणा आहे तो निघून जातो आणि भाजीला चांगली टेस्ट येते. आपली भाजी रेडी झालेली आहे. एक मिनिटभर वाफेवर शिजवत ठेवायचं. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, एकदम सुंदर लागते. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.